प्रतिक्रिया म्हणजे हेच आहे की आम्ही आता सी एम साहेबांशी डायरेक्ट संवाद साधूनच पुरता निर्णय घेणार आहोत तीन तारखेपर्यंत एस पी साहेबांवर विश्वास ठेवून पूर्णपणे विश्वास ठेवून एस पी साहेबांवर तीन तारखेपर्यंत वाट पाहून आम्ही सी एम साहेबांशी भेट घेणार आहोत सुप्रिया ताई तुमच्या माहिती कधी हा सुप्रियाताई तर हमेशा मला कॉल करतात माझ्याशी संवाद करतात त्यांनी काल पण आम्ही शहा यांच्याशी भेट घेऊन ह्या केसची चौक विचारपूस करून त्यांनी जेवढं प्रयत्न होईल तेवढं करा म्हणून सांगितलं ह्या साहेबांना पण आणि पूर्णपणे ती चौकशी करत आहेत सुप्रिया ताई मला एक दिवस ॲड करून कॉल करतात आणि माझी विचारपूस करतात लेकरांची विचारपूस करतात पण ताईला म्हणलं जो जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत ताई काहीच मा अशी मला आश्वासन देण्याचा प्रयत्न बी करू नका आणि मला न्यायाची न्याय म्हणजे आरोपी अटक होतील त्यावेळेसच मी समाधान राहील म्हणून सांगितले ताईल मला पहिल्यापासूनच पोलिसांवर विश्वास नाही आहे पण एस पी सर जे आहेत आता नवीन त्यांच्यावर विश्वास ठेवून मी तीन तारखेपर्यंत थांबली आहे नंतर मग त्यांना त्यांच्या चौकशी ते वाढवत वाढवत अधिकाऱ्यांकडे तपास देत आहेत मग त्यांच्या काही समोर आला असेल की कि करू शकत नाहीत असं त्यांना वाटलं असेल म्हणून त्यांनी तपास वरचे वर अधिकारी वाढून देत आहेत शून्य म्हणजे एक दहा का दोरा सध्या त्यांना सापडला नाही मग असं कसं झालं मग तेच प्रशासनावर माझा पहिल्यापासूनच दोष प्रशासनावरच आहे ना तुम्ही सांगितलं त्यांची शेअर काढण्यात सी डी आर काढा म्हणलं मी त्यांचे पूर्ण त्या पोलिसांची वाटलंच तर नारको टेस्ट बी करा म्हणून सांगितले तरी पण ते काहीच करत नाहीत का करत नाही तर त्यांच्यावर कुणाचा दबाव होईत येतात त्यांची त्यांना माहिती आपल्याला काय माहिती तरी पण आम्ही ताईशी कॉन्टॅक्टमध्ये राहून सुप्रिया ताईशी आमचे प्रयत्न तर चालूच आहेत की काय त्यांची करणार त्यांच्याविषयी एकच मागणी करणार की सर आमच्या केसमध्ये सतरा महिने उलटून बी आम्हाला काहीच नाही म्हणजे नाही थोडासा द्या धागाद्वारसा द्या आम्हाला त्याचा सापडलेला नाही तुम्ही जितके इन्वॉल्व म्हणजे प्रयत्न करताल तितके आणि आम्हाला एस आय टी सी आय डी दाखल करून द्या आणि आमच्या परिवाराला न्याय द्या एवढीच इच्छा जाहीर करणार आहोत